जय शिवराय. ही सूचना आहे कन्नड सोयगाव मतदारसंघातील तसंच जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील त्या तमाम जनतेला, जे काही लोकांकडून आपली कामं करून घेत आहेत आणि पैसे त्यांना देत आहेत. मित्र हो, माझ्या नावाने प्रशासकीय अधिकाऱ्यांना दाब देऊन फुकट कामं करून घेतली जातात, मात्र लोकांकडनं त्याचे पैसे घेतले जातात. अशा पद्धतीच्या गोष्टी कानावर आल्यात, काही टोळ्या कार्यरत असल्याचं कानावर आलेलं आहे. मी या व्हिडिओच्या निमित्ताने प्रत्येकाला आवाहन करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये असं काही करू नका, कारण आम्ही जर तसं केलं असतं तर आमचे एवढे बंगले आणि एवढ्या प्रॉपर्ट्या असत्या की मोजता मोजता नाकात दम आला असता. पण आम्ही त्यातले नाही आहोत आणि म्हणून अशा पद्धतीने ज्या टोळ्या कार्यरत आहेत याच्यापासून सावध राहा. आम्ही दादाचे लोक आहोत, आम्ही दादांच्या गाडीत बसतो, आम्ही दादांच्या बरोबर राहतो, हे बघा आमचे फोटो आहेत, किंवा XYZ गोष्टी की बाबा आम्ही खूपच जवळचे आहोत, आम्हीच करतोय, आणि मग त्याचा गैरवापर, या गोष्टींना माझा प्रखर विरोध आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या अगोदर जी मी घोषणा केली होती की कार्यकर्ता ही संकल्पना मोडीत काढून टाकेल, मुळात त्याच्यासाठीच केली होती. कारण आमदार झाल्याच्या नंतर पहिली गोष्ट काय होते तर कार्यकर्ते पोट भरणं सुरू करतात. इथे स्वराज्याची संकल्पना मांडलेली आहे. स्वराज्यामध्ये आहुती दिली जाते, त्याच्यातली मलाईदा खाल्ल्या जात नाही, तो मलाईदा रयतेचा असतो आणि ती संकल्पना फार पक्की आहे आमची. त्यामुळे या गोष्टींना मी आपल्यासमोर मांडत आहे. अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतोय की वैयक्तिक ज्या माणसाचं काम आहे त्या माणसाने स्वतः आलं तर त्याचं काम व्यवस्थित करून दिलं पाहिजे, बिना पैशाचं जर माझं नाव घेतलं जात असेल. पण कोणीतरी कोणाचं तरी काम घेऊन तुमच्याकडे येतंय आणि म्हणतंय की हे दादानी सांगितलं ते करून द्या आणि तुम्ही ते करताय, तर या गोष्टीपासून स्वतःला सावरा, कारण या गोष्टी चुकीच्या आहेत. मी याला अजिबात अनुमती देत नाही. म्हणून हा व्हिडिओ प्रकाशित करतोय. सर्वसामान्य लोकांना आवाहन करतोय, अशा कोणत्याही लोकांना बळी पडू नका. प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगतोय, वैयक्तिकरित्या तो माणूस तुमच्याकडे आला तर उदाहरणार्थ एखाद्याला विहीर हवी आहे, तो वैयक्तिकरित्या तुमच्याकडे आलाय आणि म्हटलाय की मला हे पाहिजे, कायद्यात बसत असेल तुम्ही ते काम करायला हवं, त्याचे पैसे घ्यायला नकोत. पण कोणीतरी येऊन येते 10-20 फायली तुमच्याकडे आणि म्हणते की बाबा हे करून द्या, नाही तर बघा, मी दादाला जाऊन सांगेल, माझ्या नावाचा गैरवापर जागेवरती थांबवला पाहिजे. आणि जोही हे व्हिडिओ बघेल हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण टोळ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये मला दिसत आहेत. नुसतेच काही एका डिपार्टमेंटमध्ये आहेत असं नाही, भरपूर डिपार्टमेंट्समध्ये अशा पद्धतीचे माझ्या नावाने पैसे उकळणारे लोक दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे ही गोष्ट माझ्या कानावर आल्यामुळे मी हा व्हिडिओ प्रसारित करतोय. सर्वसामान्य जनता आणि प्रशासकीय अधिकारी दोघांनीही सावध राहावं, कारण असले कुठल्याही गोष्टीला माझा अजिबातच सपोर्ट नाही, कोणी किती जवळचा असला तरीही नाही. धन्यवाद.